Vikhrolicha Maharaja सार्वजनिक गणेशोत्सव समिती टागोर नगर. मुंबई उपनगरातील सर्वात मोठा पारंपरिक व शिस्तबद्ध आगमन सोहळा. मराठा मावळा आखाडा कलाकृती. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा. ढोल ताशा बँजो यांच्या तालावर नाचणारे बाप्पाचे भाविक.
सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला रे.
ह्या वर्षीचा आगमन सोहळा व मूर्ती कशी असेल?
डोळ्यात पाणी आणि अंगावर काटा.
हे स्वराज्याचं तोरण बांधिले शिवबान राजान. सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला र. शिवबाराज शिवराज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझं शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझं शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग.